वाढवण बंदरासह मेगा प्रकल्पांविरोधात पालघरमध्ये ऐतिहासिक जनआंदोलन. वाढवण बंदरासह पालघर जिल्ह्यावर लादल्या जात असलेल्या विनाशकारी मेगा प्रकल्पांविरोधात आज पालघर जिल्हाधिकारी कार्यालयाबाहेर जिल्ह्याच्या इतिहासातील अभूतपूर्व आणि ऐतिहासिक जनआंदोलन पाहायला मिळाले. प्रस्तावित वाढवण बंदर, विमानतळ, मुरबे बंदर, केळवे वस्त्रोद्योग (टेक्सटाईल) पार्क आणि तथाकथित ‘चौथी मुंबई’ या प्रकल्पांच्या विरोधात हजारो नागरिक एकवटले. या आंदोलनात मच्छीमार व मच्छीमार महिला, आदिवासी बांधव, डाय मेकर कामगार, शेतकरी, कष्टकरी तसेच पालघर जिल्ह्यातील स्थानिक नागरिक मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. सर्व समाजघटकांचा एकत्रित व ठाम विरोध या आंदोलनातून स्पष्टपणे व्यक्त झाला. आंदोलकांनी हे प्रकल्प पर्यावरणदृष्ट्या घातक, सामाजिकदृष्ट्या अन्यायकारक आणि स्थानिक जनतेच्या अस्तित्वावर घाला घालणारे असल्याचा आरोप केला. भाषणांमधून पुढील गंभीर परिणामांबाबत तीव्र चिंता व्यक्त करण्यात आली. पारंपरिक मच्छीमार व्यवसाय व सागरी परिसंस्थेचा नाश, आदिवासी व शेतकरी समाजाचे मोठ्या प्रमाणावर विस्थापन, शेती जमीन, मिठागारे, मँग्रोव्ह व किनारी सामायिक साधनसंपत्तीचा ऱ्हास, पर्यावरणदृष्ट्या संवेदनशील भागात अपरिवर्तनीय हानी, स्थानिक संस्कृती, परंपरा व सामाजिक रचनेचे विद्रुपीकरण. आंदोलकांनी स्पष्ट केले की लोकांच्या उपजीविका, पर्यावरण, घटनात्मक हक्क व स्थानिक संमती यांना डावलून केलेला तथाकथित विकास स्वीकारार्ह नाही. जनसुनावणीतील त्रुटी, अपुरे व दिशाभूल करणारे पर्यावरणीय प्रभाव मूल्यांकन EIA अहवाल आणि आदिवासी, किनारी व पारंपरिक समुदायांच्या हक्कांकडे केलेले दुर्लक्ष यावर तीव्र आक्षेप नोंदवण्यात आला. आजच्या प्रचंड व एकसंघ उपस्थितीतून शासन व प्रकल्प प्रायोजकांना स्पष्ट संदेश देण्यात आला की पालघरची जमीन, समुद्र, उपजीविका आणि भवितव्य उद्ध्वस्त करणारा विकास पालघरकर मान्य करणार नाहीत. दुहेरी अवतरण चिन्ह. या आंदोलनातून सर्व विनाशकारी प्रकल्प तात्काळ रद्द करण्याची तसेच लोककेंद्रित, पर्यावरणपूरक व शाश्वत विकास धोरण राबवण्याची ठाम मागणी करण्यात आली. जनतेचा आवाज दुर्लक्षित केल्यास आंदोलन अधिक तीव्र स्वरूपात पुढे नेण्याचा स्पष्ट इशाराही देण्यात आला. माझं गाव माझं शहर वृत्तसेवा.